माझं नाव दिसतंय यापेक्षा मी काय काम करतोय ह्या कामाकडे जर बघितलं तर स्वतः अंतर्मुख होऊन बघितलं पाहिजे की आपण या शहराला दहा वर्ष मागे नेलं आणि आपण निर्लज्जपणे असं कसं विचारू शकतो. स्टेजला एवढा मोठा प्रकल्प आणतोय की या चाळीसगाव शहरातले एवढ्या गरजा पूर्ण होतील की पुढची वीस वर्ष या चाळीसगाव शहरातली बरीचशी पोरं इंजिनियर एवढ्या मोठ्या रोजगाराच्या संधी इथं उपलब्ध होतील. दोन हजार अठ्ठावीस एकोणतीसला शासन जिल्हा निर्मितीचं धोरण स्वीकारेल, त्यावेळेस हा चाळीसगाव जिल्हा करता येईल याची व्यवस्था आज मी पूर्ण उभी करतोय. यात तुम्ही कोणी विचार केलाय का कितीचा प्रकल्प येऊ शकतो? उद्योगातला कोणी माणूस असेल तर मी ऐकतो तरी शंभर कोटी दोनशे कोटी कोणाचा काही आकडा मला मला कामं सांगणारी माणसं आवडतात आणि मोठी अपेक्षा ठेवणारी माणसं खरंच आवडतात. भूषण दादा तिकडे हसतायत काहीतरी. हा? एक हजार कोटी त्या प्रकल्पाचं मी एक ह्या इलेक्शनच्या गडबडी असल्यामुळे पण तरी माझं चाललंय. मी दुबईला त्याच्या संदर्भात तिथल्या सगळ्यांशी महाराष्ट्रातला एकमेव मी असं माझं कौतुक म्हणून सांगत नाही की स्वतःच्याच हुशारकी मारणं तुम्ही त्याला म्हणाल, महाराष्ट्रातला असा एकमेव आमदार असेल की जो उद्योजकांना स्वतः जाऊन भेटतोय, तो स्वतः तिथे प्रेझेंटेशन तयार करतोय. मी त्या प्रकल्पाची जर किंमत तुम्हाला सांगितली तर कितीवर किती शून्य होतील याचंही तुम्हाला जर गणित जर काढायचं असेल तर कोणालाच त्याचं गणित कळणार नाही. या महाराष्ट्रातला एक असा प्रकल्प मी एक प्रकल्प मागे फॉलोअप घेतला. देवेंद्र भाऊ म्हटले की ते वारी म्हणून प्रकल्प मी मागच्या वेळेस कोणाला तरी बोललो होतो की वारी मी आणतोय. मी देवेंद्र भाऊंना सांगितलं की भाऊ वारी प्रकल्प, गिरीश भाऊ म्हटले की एकदा जामनेर नाही तर मग आपण इकडे करू. आणि नंतर त्यांनी ठरवलं की तो नागपूरला न्यायचा, तिथली फिजिबिलिटी येत होती आणि शेवटी नेत्याने ठरवल्यानंतर नेत्याची इच्छा हाच आज्ञा समजायची, तो प्रकल्प थांबला. पण मी आता कोणालाच सांगायचं नाही ठरवलंय. मी एवढा चाललाय की मी तुम्हाला जाहीर काय आता हेच रेकॉर्डिंग नंतर काढतील काय झालं मला माहिती आहे. राजकीय विरोधकांकडे तेवढ्या पलीकडे काही नाही, पण एका स्टेजला एवढा मोठा प्रकल्प आणतोय की या चाळीसगाव शहरातले एवढ्या गरजा पूर्ण होतील की पुढची वीस वर्ष या चाळीसगाव शहरातली बरीचशी पोरं इंजिनियर एवढ्या मोठ्या रोजगाराच्या संधी इथं उपलब्ध होतील की मुंबई पुण्याचे लोक चाळीसगावला येतील आणि तुम्हाला त्या व्यवस्था उभ्या कराव्या लागतात. बरीच लोक बऱ्याच मागणी करतात की जिल्हा निर्मिती झाली पाहिजे. जिल्हा निर्मिती अशी होणार नव्हती, त्या सर्व व्यवस्था आपण उभ्या केल्या. आणि मी आज तुम्हाला सांगतो दोन हजार अठ्ठावीस एकोणतीसला शासन जिल्हा निर्मितीचं धोरण स्वीकारेल, त्यावेळेस हा चाळीसगाव जिल्हा करता येईल याची व्यवस्था आज मी पूर्ण उभी करतोय. यासाठी हा रात्रंदिवस हा त्यासाठी हा माझा प्रयत्न चाललाय. खरं तर राजकारणात मला असं वाटतं की नशिबाने एखाद्याला जबाबदारी मिळते, त्या पदाला न्याय दिला पाहिजे.
नुसती माझी फोटो बॅनर लागून लोक मला मोठे म्हटले पाहिजे, ही भूमिका राजकीय लोकांना खूप जरी आवडत असली, परंतु मला असं वाटलं वाटतं की हजारो लोकांची ज्या घरात ज्यावेळेस चुले जळतील, त्यांना अनेक रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील, एक ना अनेक ठिकाणी इथं शहरामध्ये सुखकर जीवन जगतील, तर त्याचा आनंद मला आज सर्वात जास्त असेल. तर आनंदाचा भाग होण्याचा आनंद मला मला जास्त वाटेल असं मला वाटतं. खरं तर राजकारणात अनेक लोक टीका टिप्पणी करतात, काही लोक म्हटले की संकल्पनाच का नाव टाकतात. खरं तर अनेक ठिकाणी अनेक लोकांनी ते केलंही आहे. काही लोकांना कल्पना जर सुचल्या असत्या, त्यांनी जर त्यांच्या संकल्पना जर अंमलात आणल्या असत्या तर त्यांना ही बोलण्याची कदाचित वेळ आली नसती. त्याच्यामुळे माझं नाव दिसतंय यापेक्षा मी काय काम करतोय ह्या कामाकडे जर बघितलं तर स्वतः अंतर्मुख होऊन बघितलं पाहिजे की आपण या शहराला दहा वर्ष मागे नेलं आणि आपण निर्लज्जपणे असं कसं विचारू शकतो. मला राजकारणाच्या पलीकडे मी चाळीसगावकरांना एकच विनंती करेल, मला पक्षश्रेष्ठीकडनं आलेल्या अनेक जबाबदाऱ्यांमधनं आता वेळ कमी पडत असल्यामुळे मी जर मला जर काही द्यायचं असेल, लोक काही मागतात, परंतु या चाळीसगावला एकत्र येऊन ही सामूहिक जबाबदारी आपण घेतली पाहिजे. शेवटी मी एकटा काही करू शकत नाही, मला मर्यादा येतील, परंतु जर तुम्ही चाळीसगावकर म्हणून आपण सगळ्यांनी जबाबदारी घेतली की मंगेश दादा आम्ही तुझ्या खांद्याला खांदा लावून सोबत आहोत, या चाळीसगावच्या विकासासाठी मी जेवढा वेळ बाहेर देईल, मंत्रालयातल्या प्रशासकीय बैठकीत दिल्लीला मला जायचं होतं, मी महिन्याभरापासून मला तिथं वेळ मिळत नव्हती, मी रोहन आलेला नसेल, रोहन असेल, कपिलाला आम्ही चार पाचदा बोललो की उद्या जाऊ परवा जाऊ. मी फक्त दिल्लीला एक आठवडा लेट गेलो म्हणून शंभर कोटीचं नुकसान झालं. फक्त मला तीसच करोड रुपये फक्त ऋषी बाळा ऋषी पांथाला पहिल्या टप्प्यात मिळाले. जर कदाचित मी महिनाभरापूर्वी दोन वेळेस दिल्लीला गेलो असतो तर मला शंभर कोटी रुपये जास्त मिळाले असते. मला दुबईला या आठ दिवसापासून आम्ही ठरवतोय जायचंय जायचंय. मी जेवढा लेट माझ्या या शासकीय कामांना जेवढा माझा वेळ कमी पुरेल तेवढं चाळीसगावकरांचं नुकसान आहे. मला तुमच्याकडून काही नको आहे, तुमचे आशीर्वाद सदिच्छा आता आहेच, पण या चाळीसगावची जबाबदारी ही तुम्ही सगळ्यांनी घेतली पाहिजे की आम्ही दादा तुम्ही चिंताच करू नका, तुला काय जायचं सगळे प्रकल्प तू लक्ष घाल, मला फक्त एक दोन वर्ष जर मी चांगला वेळ दिला तर या चाळीसगावचं चित्र तुम्हाला खोटं सांगत नाही. शेतकऱ्यांच्या संदर्भातले तुम्हाला सांगतो, सगळे कॅनल मी आरसीसी करतोय. लोक बारामतीची उदाहरणं देतात. आता हे समोरचं बस स्टँड तुम्हाला सांगतो, याचे फोटो आता शेवटचे राहिले, महिनाभरात आम्ही टेंडर करतोय आणि हे बस स्टँड एअरपोर्टला लाजवेल, माझं वाक्य तुम्ही लक्षात ठेवा.
मी वर्ष दीड वर्षात हे काम करणार आहे. नवीन बस स्टँड एअरपोर्ट पेक्षा चांगल्या पद्धतीचं, तिथं छान मंद आवाजात बसायला जागा, तिथं सगळी व्यवस्था, तिथं सिक्युरिटी, तिथले कॅमेरे, तिथले एअरपोर्ट, अशा पद्धतीचं बस स्टँड आम्ही इथं करायचं ठरवलंय. आणि त्या बस स्टँडमध्ये नितीन दादा तुम्ही म्हटलेत की दत्ताचं मंदिर, मी तुम्हाला सांगतो की अध्यात्म हा माझा एक जीवनाचा अविभाज्य भाग आहे. ते ड्रॉइंग करताना तुम्ही एकच मंदिर सांगताय, मी दोन मंदिरांचं ड्रॉइंग तयार केलं. दत्त मंदिर माझा एक शिंदे नावाचा सहकारी, तो आला का नाही मला माहिती नाही, ते कायम तिथं पूजा करतात, दिनेश शिंदे. मी त्याला सांगितलं की हा शेवटचा पावसाळा आहे, दत्त बाबाला मी आता या पुढे त्रास होणार नाही, मी ते मंदिर तर करतोच, परंतु पुढे हनुमानाचं मंदिर आहे, त्याचंही आम्ही डिझाईन त्याच्यात घेतलं, त्याचे ड्रॉइंग तयार केले. टेंडर झालं की आम्ही तेही काम, ऍक्च्युअली सरकार मंदिरांना पैसे देत नाही, पण ते माझ्याकडे तुम्ही सोडून द्या, ते पैसे कसे टाकायचे, काय नावाने टाकायचं, आपण दोन्ही मंदिर करू. बस स्टँड आपल्याला बदलवायचंय. म्हणजे दहा वर्षात हे गाव कुठे असेल याची तुम्ही कोणी कल्पनाही केली नसेल की बाबा हा माणूस आम्हाला सांगायचा दहा वर्षात. फक्त ह्या प्रवाहामध्ये काहींना एकच आनंद असेल की मंगेश दादा सोबत आम्ही पहिल्या दिवसापासून होतो. काही म्हणतील की आम्ही पाच वर्षांनी आलो, काही म्हटले सहा वर्षांनी, काही म्हटले की नऊ वर्ष आम्ही लांब राहिलो, शेवटच्या वर्षी आलो. शेवटचे काही लोक असं जरी म्हटलेत की दहा वर्ष आम्ही लांब होतो, पण दहा वर्ष त्या माणसाने गाव बदलवलं, ती सांगणारी तरी माणसं मला भेटली तरी त्याचा मला आनंद असेल.